हे बाई, पोरांनी किती मोठा आवाज करून ठेवलाय. एवढा मोठ्याने आवाज करतात, माझं एवढं डोकं दुखतं ना मोठ्याने आवाज केला की. त्यांना सांगितलं तरी पण ऐकत नाही, तर म्हणून वरती येऊन बसले. काय हो अनुजप्पा, हो अनुजप्पा, ऐकत पण नाहीत. माझं डोकं दुखतंय जे जास्त आवाज घालला. आपल्याला ऐकायचं तर कमी आवाजात पण ऐकू शकताय ना, पण नाही, लय यांना मोठ्याने आवाजात ऐकायची सवय. आणि बोलले पण राग येतो त्यांना. म्हणते मम्मी शनिवार रविवार घरी असतं तर मोठ्या आवाजात गाणे ऐकू देत नाही, म्हणून मी येऊन बसले वर. जाऊ दे म्हणलं, नको यांच्या नादी लागायला. ते बारक्याला लय राग येतो आवाज कमी कर म्हणल्यावर, रोशनला. आता आलाय खेळून खेळून आलाय बाहेरून, आता जे आवाज करून ठेवून टीव्हीचा तर झोपूच तर आवाज करेन. तर काय आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, मला कोणीतरी विचारलं होतं गावाला काय तुमची स्वतःची जमीन आहे का? स्वतःची नाही आहे, पण आजोबाची आहे आमच्या जमीन. माझ्या नावावर नाही आहे, ना नवऱ्याच्या नावावर नाही आहे, आजोबाची आहे आमची. पण इतक्या दिवस ती पडीकच होती जमीन, पण ते आता ह्यावेळेस करणार आहे. कंटाळा आला इथं पण, किती दगदगीचं जीवन आहे इथलं. 5 मिनिट पण इथले किती महत्त्वाचे आहेत. मग त्यासाठी ना गावाला जायचं आहे आता. जाईन आता 8-15 दिवसामध्ये जाईन गावाला. मग ते आता बोलवतात गावाला पण ये म्हणतात. जमीन घ्यायचं खायचं काम नाही गावाला. नशिबात असले तर होईन ते पण. तुम्ही सपोर्ट केला, तुम्ही साथ दिली तर. आपलं काय असं म्हणून असं काय नाही, दोन टायमाला सुखी जीवन आहे. हां, दुसऱ्याची मजुरी करून आपलं सुखी जीवन आहे. पैसा काय हो, इथं धन संपदा ज्याच्याकडं आहे तो पण सुखी नाही, नाही तो पण सुखी नाही. सगळं इथंच ठेवून जायचं आहे. फक्त देवाला एकच प्रार्थना की जे पण सगळे दिवस येऊ दे, चांगलेच येऊ दे. प्रत्येक गोष्टीचा वेळ का असतो, परिस्थिती बदलायचा, परिस्थिती खड्ड्यात जायचा, वेळ का असतो हर गोष्टीचा. जास्त डोक्यात नाही घ्यायचं की माझ्यापाशी काय नाही, माझी परिस्थिती नाजूक आहे, असं का दुसऱ्यांपाशी खूप आहे, मग तो पुढं चालला आहे तो मागं का पडाना, हे नाही कधी डोक्यात घ्यायचं. कष्टावर जोर द्यायचं. देवाला एकच मागायचं, मी तेच करते. सगळे सुखी राहू दे, कष्टाला जोर देऊन हातपाय चांगले ठेव, बस. आपल्या हातात आहे कमवायचं गमवायचं, हे सगळं आपल्या हातात आहे.
जास्त नाही डोक्यात घ्यायचं. माझी परिस्थिती काही एवढीही नाही आहे, साधीच परिस्थिती, आपलं करून खाते मी, जसं असेल तसं. ही परिस्थिती काहीच नाही, खूप वाईट काळात दिवस काढलेले आहेत, काहीच नाही वाटत. आता तर मला मुलं आहेत दोन, ते कसली मला काही आठवू देत नाहीत आता मुलं. काय काय येते का तुम्हाला? आवाज केवढा करून ठेवला ह्याने. वाईट काळामध्ये कोण नाही साथ देत. मी माझ्यासारखा त्रास ना कुणीच नाही काढला. टायमाला कधी कधी ना जेवण पण भेटत नसायचं, कधी टायमाला जेवण भेटत नसायचं, कपडा नसायचा भेटत. पण आता त्यातून मी म्हणते काय तीन पटीने चांगलं आहे आता. का ते कष्ट करून खाते त्यातच खुश आहे लय. आणि मला दोन मुलं आहेत, नवरा आहे, परिवार आहे. माझी जमीन असावा, घर स्वतःचं असावं, असं काय नाही. नशिबाचा खेळ आहे तो. सगळे दिवस सारखे येत नसतात.